Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती घेऊन आलेली आहे. बघा, आज आपण काही टिप्स जाणून घेणार आहोत वास्तुदोष दूर करण्यासाठी. आता वास्तुदोष दूर करण्यासाठी ज्या टिप्स आपण फॉलो करणार आहोत त्यामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे मीठ आहे आणि मिठासंबंधीचे जे काही उपाय आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता तुम्ही ऐकलेलं असेल की मिठामुळे नकारात्मकता दूर होते, परंतु ह्या मिठाचा वापर आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे हे सविस्तररित्या आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी video शेवटपर्यंत आवर्जून बघा. आता मीठ म्हटलं तर असं कुठलंच घर सापडणार नाही जिथे मीठ नाही, कारण मिठामुळे आपल्या अन्नाला चव येते. मीठ हे जेवणाची चव वाढवते, तसंच आपल्या जीवनाची देखील चव वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा घटक आहे, कारण मिठामुळे अनेक समस्या दूर होतात. तर ह्या नकारात्मक गोष्टी किंवा ह्या दोषांपासून मुक्तता मिळण्यासाठी आपल्याला नेमकं काय करायचं आहे हे आता आपण जाणून घेऊया. बघा, मिठामध्ये आश्चर्यकारक शक्ती असते. मिठाला शुक्र व चंद्र यांचे प्रतिनिधी मानले जाते. मीठ म्हटलं तर नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करत असतं. स्वयंपाकघरातील मीठ आपल्या वास्तूतील राहू केतूचे अशुभ परिणाम अगदी सहजपणे दूर करू शकते. तसेच घरात सकारात्मकता ऊर्जा आणून आनंद व समृद्धी देखील आणू शकते. तर बघा, घरामध्ये वास्तुदोष असल्यास एका काचेच्या डब्बीत मीठ भरून टॉयलेट आणि वॉशरूममध्ये आपल्याला ठेवायचं आहे. मीठ आणि काच दोन्ही राहूच्या गोष्टी मानल्या जात असल्याने आपल्याला मीठ हे काचेच्याच बरणीत ठेवायचं आहे. असं केल्याने राहू केतूचे अशुभ प्रभाव संपुष्टात येतात आणि आपली जी वास्तू आहे ती दोषमुक्त होत असते. बघा, टॉयलेट बाथरूममध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते, म्हणून आपल्याला टॉयलेट आणि बाथरूममध्ये अशा पद्धतीचं मीठ ठेवायचं आहे. या व्यतिरिक्त टॉयलेट आणि बाथरूमचा दरवाजा कधीही उघडा ठेवू नये, सतत तो बंद करायचा आहे आणि आपल्या घरात नकारात्मकता येण्यापासून आपला बचाव करायचा आहे. त्यानंतर बघा, थोडंसं जाड मीठ घ्यायचं आहे, एक छोटासा लाल कपडा घ्यायचा आहे. लाल रंगाच्या कपड्यामध्ये हे जाड मीठ बांधायचं आणि मुख्य दरवाजा आहे ना आपला, त्या मुख्य दरवाजाला वरती ही पोटली लावून द्यायची आहे. बघा, याने काय होतं, बाहेरची नकारात्मकता घरात येत नाही आणि घरातली जी नकारात्मकता आहे ती आपोआप संपुष्टात येते. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकतात. आता तुमचा व्यवसाय असेल, तुमचं हॉटेल असेल किंवा कसलं ऑफिस असेल, तिथे जरी तुम्हाला करायचं असेल तर निश्चितच तुम्ही त्या ठिकाणी देखील हे करू शकतात. आता जे नोकरी करणारे आहे त्यांनी काय करायचं, तर बघा, आता तुम्ही जर हॉलमध्ये अशा पद्धतीने मुख्य दरवाजावर ही पोटली लावली तरीही त्याचे परिणाम तुम्हाला बघायला मिळणारच आहे. पण तरीही तुमची इच्छा असेल तर तुम्ही तिजोरीमध्ये देखील अशा पद्धतीचं मीठ बांधून ठेवू शकतात. आता हे टॉयलेट बाथरूममध्ये ठेवलेलं किंवा अशा पोटलीमध्ये ठेवलेलं मिठाचं कधी बदलायचं किंवा त्याचं काय करायचं नंतर, तर बघा, अमावस्या आली किंवा एखादा शनिवार बघून आपण हे मीठ बदलायचं आहे. वेळोवेळी ती बरणी स्वच्छ करून सुकल्यानंतर पुन्हा मीठ भरून ठेवायचं आहे. आणि पोटलीचं म्हणाल तर ते त्याचंही तसंच करायचं. अमावस्या किंवा शनिवारी तुम्हाला ती पोटली काढून पुन्हा नवीन पोटली तयार करायची आहे. आता कपडा जर चांगला असेल तर धुवून परत तो तुम्ही वापरात आणू शकतात, पण अगदीच खराब झाल्यानंतर तुम्ही तो कपडा बदलायचा आहे.
ह्या गोष्टी आपल्याला सातत्याने करत राहायच्या आहे, कारण आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही रोजच येत असते. त्यामुळे अशा पद्धतीचे उपाय आपल्याला दरवेळेस करायचेच आहे. याने आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी देखील आपल्याला मदत होत असते. आर्थिक अडचणी सुटण्यासाठी कष्ट तितकेच महत्त्वाचे आहे, पण तरीही आपले कष्ट प्रामाणिक असूनही जर यश मिळत नसेल तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण करून पाहणं तितकंच गरजेचं असतं. त्यानंतर बघा, आठवड्यातून एकदा का होईना कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिठाच्या पाण्याने अंघोळ करायला हवी. याने काय होतं तर आपल्या घरामध्ये जर कोणाला वाईट दृष्ट लागलेली असेल, अगदी लहान बाळांपासून मोठ्यांपर्यंत, तर ती नजर जाण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावीरित्या काम करत असतो. या व्यतिरिक्त मीठ म्हटलं तर आरोग्याच्या तक्रारी देखील दूर करत असतं. हातपाय दुखणे ह्या जर गोष्टी असतील तर निश्चितच मिठाच्या पाण्याने अंघोळ केल्याने आपल्यावर त्याचा योग्य तो परिणाम होत असतो. तर निश्चितच तुम्ही हा उपाय करून बघा. आरोग्याच्या दृष्टीने देखील तुमच्या हिताचं ठरेल आणि ज्या काही अडचणी आहे, नजरदोष आहे ते दूर होण्यासाठी देखील मदत मिळेल. त्यानंतर फरची पुसताना देखील आपल्या त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. तुम्ही इतर काहीही वापरत असाल, फिनाईल वगैरे काहीही वापरत असाल तरीही थोडंसं जाड मीठ आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि मिठाच्या पाण्याने फरशी पुसायची आहे. त्याने काय होतं, नकारात्मकता तर दूर जातेच जाते, परंतु आपल्या डोळ्याला न दिसणारे जे बारीक बारीक किटाणू आहे त्यांचा नायनाट होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते आणि त्याचमुळे राहू केतूचे अशुभ परिणाम देखील आपले संपुष्टात येतील. त्यानंतर घरामध्ये जर कोणाला नजर लागली आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर एक चिमूट मीठ घ्यायचं आहे आणि त्या व्यक्तीवरून तीन वेळेस उतरवायचं आहे आणि हे मीठ आपल्याला पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. बघा, हा उपाय तुम्ही अगदी पूर्वीपासून ऐकला असेल. आपण जाड मिठासोबत थोडी मोहरीही घेतो. मोहरी असेल तर मोहरीसोबत केलं तरी उत्तम, पण नसेल तर नुसतं मीठ जरी घेतलं तरीही चालतं. याने देखील नजर बाधा दूर होण्यास आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर राहू आणि केतूची दशा चालू असेल तर बऱ्याचदा मनात वाईट विचार उद्भवतात. अशा वेळी एका काचेच्या भांड्यात मीठ भरायचं आणि ते घराच्या कुठल्याही कोपऱ्यात ठेवून द्यायचं आहे. याने देखील मानसिक स्थिती सुधारण्यास मदत होत असते. या व्यतिरिक्त एखाद्या व्यक्तीसाठी अगदीच तिला मानसिक त्रास खूप भयानक होत आहे, वाईट स्वप्न पडत आहे, तिला शांत झोप लागत नाही, मनशांतीच राहिलेली नाही, तर त्या व्यक्तीने एका काचेच्या बाउलमध्ये थोडंसं मीठ भरायचं आणि ते झोपताना आपल्या उशाजवळ ठेवायचं आहे. अशा पद्धतीने रोज तुम्ही एक सलग पंधरा दिवस महिनाभर करून बघा, निश्चितच तुम्हाला त्यामध्ये सकारात्मक बदल दिसून येईल. रोज रोज तेच मीठ घेतलं तरीही चालेल, पण नंतर त्याला पाणी सुटलं तर तुम्ही ते मीठ मात्र बदलायचं आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघू शकतात. बघा, सुरुवातीलाच आपण जाणून घेतलं की मीठ हे नेहमी काचेच्याच बरणीत ठेवायचं आहे. या व्यतिरिक्त स्टील आणि लोखंडी भांड्यात कधीही मीठ ठेवू नये. याचा परिणाम चंद्र आणि शनी यांच्या एकत्रीकरणावर होतो, जो शुभ प्रभाव देत नाही. याशिवाय मीठ थेट एखाद्याच्या हातात दिले जाऊ नये किंवा कोणाकडून ते घेऊ देखील नये. यामुळे परस्पर संबंध खराब होत असतात, ही गोष्ट देखील लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये आपण जे मीठ भरून ठेवतो ते काचेच्या बरणीत असलं तरीही त्यामध्ये आवर्जून दोन लवंगा टाकायच्या आहे. याने लक्ष्मी मातेची कृपा होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. निश्चितच आपल्या अनेक अडचणी सुटण्यासाठी आपले शारीरिक कष्ट तितकेच गरजेचे असले तरीही आपल्या भाग्याचे दरवाजे उघडण्यासाठी आपल्याला अशा छोट्या छोट्या गोष्टींचा अवलंब आवर्जून करायचा आहे.
आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी अजून एक छोटासा उपाय, घराचा जो उत्तर कोपरा आहे किंवा हॉलचा उत्तर कोपरा जो आहे, उत्तर दिशा जी आहे त्या उत्तर दिशेला आपल्याला एका काचेच्या बाउलमध्ये थोडंसं जाड मीठ भरून ठेवायचं आहे. आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळत असते. या व्यतिरिक्त पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असतील, छोट्या छोट्या गोष्टींवरनं जर काही कटकटी होत असतील तर बेडरूममध्ये देखील अशा पद्धतीचं मीठ ठेवायला काहीही हरकत नाही. अशा पद्धतीचे आपण उपाय केले तर निश्चितच आपल्याला खूप सकारात्मक असा बदल जाणवतो. फक्त हे करत असताना विश्वासाने करून बघा, निश्चितच तुमच्या अनेक अडचणी सुटण्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टींचा तुम्हाला उपयोग होणार आहे. तर स्वामी भक्त हो, अगदी छोटीशी माहिती होती आणि मीठ म्हटलं तर प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असतंच असतं, त्यामुळे असं कोणीही नाही ज्याला ह्या गोष्टी करणं शक्य होणार नाही. त्यामुळे आवर्जून करून बघा आणि याचा लाभ घ्या. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. त्यासोब त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्त हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.